नाशिक शहरातील एम आय डी सी परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे गेल्या दोन वर्षांपासून रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय असून या खराब रस्त्यांमुळे उद्योजक नाशिककडे पाठ फिरवत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत खड्ड्यांमुळे भाविकांनाही अडचणींचा सामना करावा लागू शकतो हे लक्षात घेणे अत्यावश्यक आहे नाशिक विमानतळ हे देशातील पहिले पीडब्ल्यूडीच्या खर्चातून उभारले गेलेले विमानतळ आहे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर टर्मिनलचे विस्तारीकरण अत्यावश्यक आहे अशी मागणी जोर धरत आहे ई डी संदर्भात रोहित पवार यांच्यावर झालेल्या कारवाईबाबत विचारले असता ते स्वतः या प्रकरणावर उत्तर देतील असे सांगण्यात आले ई डी नोटीस संदर्भात अंबादास दानवे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना आम्हाला ही ई डी नोटीस आल्या आहेत आम्हीही त्रास भोगला आहे अजूनही त्रास देण्याचे प्रयत्न सुरू आहेत असे स्पष्ट मत व्यक्त करण्यात आले युनेस्को संदर्भात बोलताना मुघलांच्या आक्रमणाला शिवाजी महाराजांनी उत्तर दिलं आजही त्यांचे गड किल्ले दिमाखात उभे आहेत असे गौरवोद्गार व्यक्त करण्यात आले सिन्ह प्रश्न विचारल्यावर मी अधिवेशनात होतो त्यामुळे याबाबत कल्पना नाही असे उत्तर देण्यात आले संजय शिरसाठ यांच्या बॅग प्रकरणावर बॅगेत पैसे नव्हते कपडे होते असे त्यांनी स्पष्ट केले आहे नाशिक जिल्हा बँकेबाबत गंभीर आरोप करत बँकेच्या निवडणुका थांबवा अशी सूचना वरच्या पातळीवरून झाली आहे बँक बुडवणाऱ्यांची मुले आता निवडणूक लढवायला सिद्ध झाली आहेत बँक पूर्णपणे सावरत नाही तोवरती प्रशासनाच्या ताब्यात राहू द्या असा इशारा देण्यात आला सांगली ड्रग प्रकरणाचा उल्लेख करत मुख्यमंत्र्यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले आहेत नाशिकमध्येही परदेशी विद्यार्थी ड्रग्ज घेऊन दादागिरी करत आहेत पोलीस योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा आहे असे सांगण्यात आले डेज न्यूज मराठीसाठी नाशिकहून एजाज शेख अंबडमधले जे आहेत त्यांच्या असोसिएशनचे बरेचसे लोक घेऊन भेटून गेले आणि त्यांनी सांगितलं की दोन वर्षापासून त्या रस्त्याची काही दुरुस्ती झाली नाही दोन दोन चार चार फुटाचे खड्डे आहेत आणि मग एखादा ट्रक जो माल घेऊन निघतो तो, तो मध्येच जर त्या खड्ड्यामध्ये गेला तर मग साहजिकच आहे त्याचे सर पाटे बिटे तुटणं आणि मग त्यांचं पुढचं म्हणणं असं की हे सगळं पाहून काही लोक जे आहेत यायलासुद्धा मागत नाहीत तिकडे नवीन मी बोलतो ज्यां ज्यांच्याशी बोलाय त्यांच्याशी बोलतो आणि द्वारका पाण्याचं तर काम जे आहे ते पावसाळ्यानंतर आता थोडं बंद झालं पाऊस त्याच्यामुळे ते, ते काम सुरू असं मला कळलेलं आहे आता कुठे आणखी असतील तर सांगू आपण जी जी कोण तन्सन जे आहेत संबंधित अधिकारी जे आहेत ऑथॉरिटीज त्यांना सांगू त्यांच्या काय अडचणी आहेत तेही समजावून घेऊ आणि कुंभमेळ्यासाठी तर आपल्याला नाशिकचं मोठं काम करायचंच आहे परंतु हे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे अगोदर हे करायला पाहिजे मग आपल्याला बाकीचं जे आहे करायचंच आहे ते पण असं जर सगळीकडे खड्डे असतील तर आपण येणाऱ्या लोकांपुढे काय आदर्श ठेवणार असं शहराचं समीरभवनच्या काळामध्ये नाशिकमध्ये एअरपोर्टची निर्मिती झाली त्या नवीन टर्मिनल जे आहे कुंभमेळ्यापूर्वी ते व्हावं अशा प्रकारची मागणी मी बरोबर आहे पहिलं टर्मिनल जे आहे हे आपण केलं तिथे आणि त्यावेळेला मॅंगलोर दिल्ली सगळीकडे जाऊन एच एलच्या अधिकाऱ्यांशी स वारंवार भेटून त्यांच्या मग बोर्ड मीटिंग्स वगैरे झाल्या आणि त्यातून मग बऱ्याच प्रयत्नानंतर ती जागा आपल्याला मिळाली आणि मग त्याच्यामध्ये परत पैशाची अडचण मग ते माझ्याकडे पी डब्ल्यू डी होतं त्यावेळेला पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून केवळ ऐंशी कोटी रुपयामध्ये आपलं टर्मिनल आणि आपण ते सगळं काम करून घेतलं होतं देशातलं ते पहिलं पहिला एअरपोर्ट आहे जो पी डब्ल्यू टीने स्वतःच्या खर्चाने बांधला आणि पण तिथे जे आता त्या पद्धतीनं जे आहे विमानं वाढत आहेत प्रवासी वाढत आहेत आणि आता जे कुंभमेळ्यामध्ये जी आणखी गर्दी होईल ते पाहता असं टर्मिनल वाढवणं हे आवश्यक आहे आणि त्या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्र्यांशी स्वतः बोललेलो आहे पत्र दिलं बोललो साहेब सहकारी बँक घोटाळ्याच्या आरोपपत्रामध्ये ईडीने रोहित पवारांचं नाव हे दिलेलं आहे रोहित पवारांचं नाव आलेलं ईडीकडून चौकशी करतात करतील कर ना चौकशी असेल तर काय ते सांगतील त्यांच्याकडे काय असेल ते प्रश्न विचारतील ते उत्तर देतील तुम्ही काय सांगणार धनगर धनगर समाजाचे जे विद्यार्थी होते त्यांना लाभ मिळाव्यासाठी सरकारची योजना आहे मात्र त्या योजनेअंतर्गत भ्रष्टाचार झालेला आहे आणि जे लाभार्थी मुलं आहेत ते बाजूला राहतात आणि संस्थाचालकच पैसे लाटतायत असं मी मी पहिल्यांदा ते ऐकलं परंतु असं का असेल तर जरूर संबंधित लोकांशी मी बोलेन आणि चौकशी करू अंबादास दानवेनी असं म्हणलंय दानवे अंबादास दानवे रोहित पवारांना ईडीची नोटीस आल्यानंतर ज्यांच्यावर विरोधात तुम्ही डिगभर पुरावे दिले ते आज भाजपमध्ये आहेत मग रोहित पवारांचं काय घेऊन दिसतात असं त्यांचं म्हणणं आहे <laughs> तर मी काय त्याच्यावर काय भाष्य करणार हां आम्हालासुद्धा अशा नोटीस आल्या आम्ही तर त्रास भोगलासुद्धा संपूर्ण कुटुंबाने कुटुंबाने आणि अजूनही आमच्या पाठीमागे लोक लागतात कोर्टाने क्लीनचीट दिल्यानंतरसुद्धा हे चालू आहे काही वेळेला आता असं आहे की आपण आपल्या पद्धतीनं लढायचं असतं महाराष्ट्रातले बारागड किल्ल्यांचं युनेस्कोमध्ये नोंद झालेली आहे महाराष्ट्रासाठी ही किती अभिमानाची बाब आहे मुख्यमंत्र्यांनी काल ते स्वाभाविक आहे कारण एक बघा की जो काही मुघलांचं जे आक्रमण झालं उत्तरेतून त्यावेळेला अनेक मंदिरं वगैरे की आणि तिकडच्या काही राजांनी जे आहेत काही लोक काही राजे लढले त्यांच्या विरोधात पण काही राजांनी जे आहे सुलू मोड़ केला त्यांच्याबरोबर रोटीबिटीचे सुद्धा व्यवहार झाले आणि त्यामुळे त्यांचे मोठमोठे महाल जे आहेत आज सुखरूप आहेत पण महाराष्ट्रामध्ये मात्र जे आहेत त्या मुघलांना आणि आक्रमणाला अडवण्याचं काम शिवछत्रपतींनी केलं आणि ते करत असताना असताना त्यांनी स्वतःच्या महालाचा विचार केला नाही तर या गडकोटांचा विचार केला आणि म्हणून आज समुद्रामध्ये सुद्धा ते किल्ले उभे आहेत तीनशे चारशे वर्षानंतर मोठमोठे किल्ले तिथे अजूनही जायला एवढी सगळी साधनं असतानासुद्धा आपण जाऊ शकत नाही आणि साडेतीनशे वर्षापूर्वी महाराज पायदळ खोडदळ हत्तीदळ हे सगळं घेऊन तोफा घेऊन जात होते आणि या लढाया लढत होते आणि स्वाभाविक आहे हे सगळं पाहता त्यांना युनेस्कोमध्ये युनेस्कोमध्ये जे आहे स्वाभाविक आहे साहेब नाशिक जिल्हा परिषदेमध्ये महिलांनी रुपये चार चार केले विधान परिषद देखील सर्व प्रकरण प्रकर वर्तमानपत्रामध्ये वाचलं पण त्याच्यावर कार्यवाही सुरू झालेली असं सु दिसतंय कामांना अद्यापही सुरुवात झालेली नाहीये घोषणा मोठ्या मोठ्या होत आहेत पण प्रत्यक्ष काम अजून सुरू झालेले नाहीये प्रचंड मोठं काम होणं अपेक्षित असताना अजून कुठेच काही सुरुवात नाही आता मी पण जरा जास्त ज्या अधिवेशनामध्येच आहेत मागचे पंधरा दिवस मला काय कल्पना नाही की कुठपर्यंत काम सुरू झालं आणि काय आहे त्याचं लेटेस्ट काहीच कल्पना आहे मला सुद्धा प्राधिकरणाची जे नेमणूक झाली एवढी मला माहिती आहे संजय राऊतांनी संजय शिरसाटांचा एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे संजय शिरसाट ते बेडरूम मध्ये बसतात आजूबाजूला पैशांची बॅग भरलेली आहे त्याच्यावर बराच वादंग उठलेला आहे तर नेमकं आपण कसं बघतात पण त्या कोणते संजय शिरसाट ना त्यांनी हेच सांगितलं की ते कपडे आहेत म्हणून पैसे नाहीत म्हणून काय सांगणार अजून एक संजय जास्त वादग्रस्त ठरत आहेत संजय गायकवाड कॅन्टीन मध्ये मारहाण केली त्यांनी साहेब या दोघांवरून एकनाथ शिंदेनी नाराजी व्यक्त केली कुठे शिंदे गटाची अडचणी झाली आहे त्या दोघांमुळे त्यांनी कान देखील टोचले दोघांना असं कळत नो कॉमेंट साहेब नाशिक जिल्हा बँक जे आहे तिची इमारत विक्रीस काढण्याची वेळ आलेली आहे गेलेली आहे जिल्हा बँक आणि तिची जी वर्षी इमारत आहे ती आता विक्री काढण्याचा निर्णय काय नाशिक जिल्ह्याची ही जी बँक जी आहे हे एकेकाळी महाराष्ट्रातले नवे हिंदुस्तान दुसऱ्या क्रमांकाची बँक होती आणि एवढा मोठा प्लान होता शेतकऱ्यांच्या कर्जाचा देशामध्ये दे दुसरा क्रमांक पण आमच्याच इकडे जे जे आहेत अनेक वेगवेगळे सगळ्या पक्षाच्या जे आहेत सुकळ नेते ह्या सगळ्यांनी मिळून जे आहे हे बँक बुडवून टाकले आणि म्हणून मी आता सारखं सातत्यानं त्यांना सांगतो जे जे काय आमचे आमच्यावरचे लोक जे असतील ते किंवा मंत्री संबंधित कृपा कारण त्याची निवडणूक घेऊ नका कारण ज्यांच्यावर ठपका ठेवलेला आहे त्यांची पोरं तयारी आहेत परत निवडणूकला उभं राहायला ती बँक कधीच वरती येऊ शकणार ना त्यामुळे ते जे आता अनास्कर म्हणून आलेले आहेत अतिशय स्ट्रेट फॉरवर्ड आणि अतिशय हुशार मनुष्य आहे मला असं वाटतं की आम्ही त्याच्या म्हणजे त्या कामामध्ये कुठेही हस्तक्षेप करता कामा नाही आम्ही मंत्र्यांनी त्यांना काम करून द्यावं बुडवायचं काम आम्ही सगळ्यांनी मुळून केलेलंच आहे ना आता रिझर्व बँकेचं सुद्धा सतत नोटीस येते आहे सगळ्यात मोठं नुकसान या जिल्ह्यातलं जे आहे लाखो शेतकऱ्यांचं आहे गरीब शेतकरी ते अडचण आहेत म्हणून मला असं वाटतं की आता त्यांना काम करू द्यावं आणि त्यांना सगळ्यांनी जे आहे शुभेच्छा द्याव्यात सपोर्ट करावा त्यांच्या कामात कृपया हस्तक्षेप करू नये सर निवडणुका घेता प्रशासनाच्या ताब्यात ठेवावं अशी आपली सूचना आहे घेता सूचनाच्या ताब्यात ठेवावं अशी सूचना आहे होय ती बँक जी आहे पूर्णपणे व्यवस्थित जोपर्यंत उभी राहत नाही सगळ्या अडचणी तिथल्या मिटत नाहीत त्याच्यानंतर विचार करू व त्यावेळेला सुद्धा तीच माणसं तीच घराणे ज्यांच्यावर ठपके ठेवलेत ते कदाचित नाही राहू शकणार नाही की राहणार मुलं आहेत ना कोणाचा भाऊ आहे कोणाची मुलं आहेत आणि एकूण तोच गोरख धंदा जो आहे परत सुरू राहील आणि म्हणून माझं म्हणणं आहे की चांगले प्रशासकांच्या दारात राहू द्या काही बिघडत नाही आहे ते सुद्धा जे जनतेचं कल्याणच करण्यासाठी काम करत आहेत जनसुरक्षा विधेयकामुळे नक्षलवादी आणि डाव्या विचारसरणीची ज्या संघटना त्यांच्यावर त्यांना आळा बसेल असं फडणवीस म्हणत आहे तर त्या डाव्या संघटनांची जी नाव आहे ती जाहीर करा असं उद्धव ठाकरे यांनी मागणी केली ठीक आहे ना आता मग त्यांनी मागितलं तर ते मुख्यमंत्री त्याला उत्तर देतील पण मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं कुठल्याही राजकीय पक्षाला अगदी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सुद्धा कुणालाही काळजी करायचं काही कारण नाही काय आंदोलन करण्याचं लोकांचे प्रश्न मांडण्याचे लिहिण्याचं बोलण्याचं सगळ्यांना अधिकार आहेत काय अशी ग्वाही त्यांनी ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस दिलेली आहे गोटे okay. टोल नाका आणि पुढे समृद्धीचा टोल नाका ना डबल तो, तो कसा त्याचं सुद्धा पत्र, पत्र वरती गेलेलं आहे कारण ते गोटीचं झालं ता का ताबडतोब दुसरा येतो काय आणि मग दोन दोन त्यांना भरावं लागेल त्याच्यातून कसा मार्ग काढायचा ते बघतील काय करायचं दोन आणि इकडची जे हा जो जे ह्या टीवर आहे हा प्रोजेक्ट वेगळा आहे त्याची सुद्धा पैसे वसूल राहायचे आणि तो प्रोजेक्ट वेगळा आहे नवीन आहे त्याचे सुद्धा पैसे वसूल व्हायचे सांगलीमध्ये काय मार्ग काढतात भाऊ सांगलीमध्ये ड्रगचा कारखाना उद्ध्वस्त केला आणि जो तिथला आरोपी आहे त्याचं कनेक्शन दाऊद सोबत आहे एकूणच सरकारनं आता कारवाई करायला सुरुवात केलेली आहे असं त्याच्याबद्दल फार मोठं डिस्कशन विधानसभेत झालं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा फार कडक भूमिका घेण्याचं जे आहे तिथे आश्वासन दिलेलं आहे नाशिकमध्ये ना सुद्धा अशा काही ठिकाणी काही कॉलेजेसमध्ये या गोष्टी मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत आणि विशेषतः काही कॉलेजांमध्ये परदेशी विद्यार्थी आहेत आणि ते एवढ त्यांची एवढी दादागिरी आहे की त्या गावच्या लोकांनासुद्धा ते ते लोक गावचे लोकसुद्धा त्यांना घाबरतात आणि त्यातून जे आहे ह्या ड्रगचा प्रसार होतो आहे प्रचार होतो आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा आता आम्ही वाट बघतो आहोत की आमच्यासुद्धा पोलिसांचे जे आहे हे कधी लक्षात येणार आहे साहेब जयंत पाटलांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आहे शशिकांत शिंदे हे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत राष्ट्रवादी झाले मला काही कल्पना नाही ते तर तुमची बातमी असेल अजून मला माझ्यापर्यंत त्यांचा अंतर्गत विषय आहे परंतु ही नवीनच बाबी मला काही कल्पना नाही धन्यवाद